दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल ती ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा तेवढंच आता राहिलेलं दोन दोघांशी बोलताना थोडंसं आमच्या लक्षात आलं मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही पण हे जे समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत तर आम्ही कटपुतळी बाव बावल्यांशी बोलतोय आणि त्यांची दोन वरती कुठेतरी आहेत ते वरनं जशी बोटा हलतील तशी इकडे हालचाली होतात की काय सगळे मुद्दे सांगून झालेले आहेत याच्यामध्ये आणखी एक मुद्दा जो आहे तो एक जुलैचा कट ऑफ डेट म्हणजे एक नंतर ज्यांना अठरा वर्ष झाली असतील त्यांची त्यांना यावेळेला मतदानाचा अधिकारच मिळणार नाही ही कुठली लोकशाही आहे आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं की ज्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने जसं काही पक्षांचे काही प्राण्यांच्या केसेस या सुमोटो घेतल्या होत्या तसंच आपल्या देशातल्या मनुष्य प्राण्यांची सुद्धा केस ती स्वतःहून त्यांनी घ्यायला पाहिजे आणि देशातली लोकशाही जगवण्यासाठी हा त्यांचा सुद्धा एक निर्णय त्याच्यामध्ये असायला पाहिजे आम्ही राजकीय पक्ष म्हणून आमचं कर्तव्य करतोय वेळोवेळी वेड़ निवडणूक आयुक्तांकडे जातोय दरवाजे ठोकतोय पण दाद काही मिळत नाही आमच्यावरती लोकशाहीच्या नावाने जर काही हुकुमशाही गाजवणार असतील तर ही हुकुमशाही आम्ही काय त्यांना गाजवू देणार नाही हे तर नक्की आम्ही केलेलं आहे थोडक्यात आज आमचं म्हणणं या दोन्ही आयुक्तांकडे कारण काल दोन्ही आयुक्तांना आमच्या विरोधी पक्षांची किंवा आमच्या राजकीय पक्षांची विरोधी नाही राजकीय पक्षांचे प्रतिनिधी मंडळ त्यांना भेटलं शिष्टमंडळ भेटलं त्याच्यात आम्ही केंद्राचे जे निवडणूक आयुक्त इकडे आहेत प्रतिनिधी त्यांना भेटलो त्यांनी सांगले की स्थानिक स्वराज्य संस्थान या सगळा विषय हा राज्य निवडणूक आयुक्ताचा भेटलो त्यांच्याकडे भेटला आमचं दुसरं त्यांनी सगळ्या मतदार यादीचा अधिकार हा केंद्राच्याकडे येतोय मग नेमका याचा भाग कोण आहे जबाबदारी कोणाची आहे का निवडणुका आपल्या घ्यायचं कोणतून घ्यायचं आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोलत असताना मुहूर्त काय लागला त्यांनी ता कळत नाही पण कालच्या काल निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात ता सांगितलेलं आहे की जोपर्यंत हा संपूर्ण निवडणूक मतदार यादीतला घोळ तुम्ही त्याच्यावरती काही स्पष्टीकरण किंवा तो सुधारत नाही तोपर्यंत या निवडणुका होता कामा नये सुप्रीम कोर्टाचा त्यांनी आदेश आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला पण सुप्रीम कोर्ट असं कधी कुठेही सांगत नाही की तुमच्यात काही दोष असले तरी चालतील पण या तारखेच्या आधी निवडणुका घेतल्याच पाहिजे हा सर्वोच्च न्यायालयाचा काही तसा निर्णय नाही त्यांनी सांगले की या निवडणुका सलोष असता कामा नये आणि निष्पक्षपातीपणाने ते झाले पाहिजे आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर दोन्ही आयुक्त समोर बाजूबाजूला होते आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही याचा सकारात्मक विचार करतो आहोत म्हटलं विचार करून चालणार नाही या गोष्टी होता कामा नये हा या गोष्टी होता कामा नये कारण आपल्याला जो काही धक्का बसला होता विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्या सगळ्या सत्ताधारी जे आता आहेत त्यांच्या सत्ता, सत्ता प्राप्तीच्या चोरवाटा आम्ही आता आढवलेल्या आहेत ज्या चोरवाट आहेत मतचोरी ही चोरवाट आहे पक्ष चोरी ही चोरवाट आहे त्याच्यानंतर आणखी एक मुद्दा आम्ही सांगितला परंतु त्याचा पुढचा टप्पा आहे पहिली मतदार